नमस्कार, मी मिनल माळी मडवी. News Marathi 24x7च्या Mumbai बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पाहूया मुंबईतील काही महत्त्वाच्या बातम्या. नालंदा एज्युकेशन फाउंडेशनच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालयामध्ये संविधान गौरव सप्ताह मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. इतिहास विभाग, राष्ट्रीय सेवा योजना आणि आजीवन शिक्षण आणि विस्तार विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने 20 नोव्हेंबर 2025 पासून विविध सर्जनशील स्पर्धांचं आयोजन झालं. चित्रकला, रांगोळी, सुंदर हस्ताक्षर, वक्तृत्व आणि घोषवाक्य अशा उपक्रमांमध्ये 100हून अधिक विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. भारतीय संविधान सुपूर्द झालेल्या ऐतिहासिक दिवसाची आठवण जपत विद्यार्थ्यांनी संविधान मूल्यांची नव्या पिढीपर्यंत उजळणी केली. यावर्षी 76व्या संविधान दिवस सप्ताह रूपात साजरा करून महाविद्यालयानं विद्यार्थ्यांमध्ये जागरूकतेचा नवा दीप प्रज्वलित केला. कार्यक्रमाला संस्थेच्या प्रतिनिधी सचिव डॉक्टर सोनल शेंडकर आणि महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर BR Kamble यांचं मार्गदर्शन लाभलं. उपप्राचार्य विनोद गाडे आणि प्राध्यापक M Shaktivel यांनी विद्यार्थ्यांना संविधानाचा अभ्यास जीवनात का महत्त्वाचा आहे याची जाणीव करून दिली. समारोप दिनी संविधानाचं रक्षण, जतन आणि अंमलबजावणी ही प्रत्येक नागरिकाची जबाबदारी असल्याचा ठाम संदेश देण्यात आला. आठवडाभर चाललेल्या या उपक्रमांनी विद्यार्थ्यांमध्ये संविधानिक मूल्यांची रुजवण प्रभावीपणे झाली आणि कार्यक्रम यशस्वीपणे पूर्ण झाला. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी विनोद कांबळे यांनी. राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा वातावरण तापलेलं दिसतंय. अंजली दमानिया यांच्या वक्तव्यावरून मोठा वाद निर्माण झालाय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांना वॉर्निंग देण्याच्या दमानिया यांच्या शब्दप्रयोगावर राष्ट्रवादी काँग्रेसकडून संतप्त प्रतिक्रिया येत आहेत. पार्टीचे मुख्य प्रवक्ते आनंद परांजपे यांनी दमानिया यांच्यावर तीव्र हल्लाबोल करत हा शब्दप्रयोग संविधानिक पदाचा अनादर असल्याचा आरोप केलाय. राज्यात जनतेनं निवडलेल्या सरकारवर अशा भाषेत बोलणं हे लोकशाहीला धरून नाही, अशी स्पष्ट भूमिका परांजपे यांनी मांडली. दमानिया यांनी केलेल्या भ्रष्टाचाराच्या आरोपांची चौकशी करण्याचा अधिकार SITला आहे, दोषारोप देण्याचा अधिकार त्यांना नाही, असा थेट इशारा परांजपे यांनी दिलाय. राज्याचे निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस घेतात, मंत्रिमंडळाच्या रचनेसाठी दमानिया यांची मागणी अप्रासंगिक आहे, असा प्रतिवाद त्यांनी केलाय. अगदी मुन्नाभाई MBBS मधील डॉक्टरप्रमाणेच दमानिया यांना अँगर मॅनेजमेंटची गरज आहे का, असा सवाल त्यांनी उपस्थित केला. कोविड काळात महाराष्ट्राची अर्थव्यवस्था वाचवल्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संसदेत अजित पवार यांचं कौतुक केलं होतं, हे परांजपे यांनी मुद्दाम आठवण करून दिलं. अजित पवार राजीनामा देणार नाहीत, प्रशासनावर अविश्वास दाखवू नका, असा ठाम संदेश परांजपे यांनी देत संपूर्ण प्रकरणावर शिक्कामोर्तब केलंय. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी विनोद कांबळे यांनी.
असं आहे की स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये महायुतीच्या तिन्ही पक्षांची प्राथमिकता होती की महायुती म्हणून या निवडणुका लढल्या जाव्यात. काही ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची युती ही भारतीय जनता पार्टीबरोबर झाली आहे, काही ठिकाणी शिवसेनेबरोबर झाली आहे, काही ठिकाणी स्थानिक आघाड्या देखील झालेल्या आहेत. राज्य पातळीवरनं प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे साहेबांनी तिथल्या स्थानिक नेतृत्वाला कशा प्रकारची युती करावी ह्याचे अधिकार दिले होते. त्यामुळे महाराष्ट्रातील होऊ घातलेल्या 246 नगरपालिका, 42 नगरपंचायती इथे विविध प्रकारची युती झालेल्या आहेत आणि ते स्थानिक पातळीवर त्या पद्धतीने त्या निवडणुका लढल्या जातात. असं आहे की एकत्रितपणे ते कागलमध्ये जर निवडणूक लढवत असतील तर स्थानिक पातळीवर वाद मिटला आहे अशाच प्रकारच्या आपण निष्कर्षाला यावं लागेल. असं आहे की आज त्यांची जी भाषा होती, दादा भाई यांनी केलेले घोटाळे, ही महाराष्ट्राला शोभणारी नाही. महायुतीचं सरकार हे लोकशाही पद्धतीने महाराष्ट्राच्या जनतेने निवडून दिलं आहे. या सरकारचं नेतृत्व माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब करतात, उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब करतात, उपमुख्य
मुंबईतील वायू प्रदूषण कमी व्हावं यासाठी मुंबई महापालिका विविध उपाययोजना करीत असतानाच अंधेरीत एका विकासकानं कोणतेही नियम न पाळता अत्यंत धोकादायक पद्धतीनं इमारत पाडल्याचं उघडकीस आलंय. त्यामुळे या परिसरात प्रचंड प्रदूषण होत असल्याचा आरोप रहिवाशांनी केलाय. समाज माध्यमांवर पाडकामाची ध्वनी चित्रफीत प्रसारित केली आहे. धक्कादायक बाब म्हणजे या पाडकामासाठी इमारतीच्या वास्तुविशारदानं मुंबई महापालिकेचं बनावट परवानगी पत्र तयार केल्याचं आढळून आलंय. त्यामुळे या प्रकरणाची चौकशी करण्याचा निर्णय मुंबई महापालिका प्रशासनानं घेतलाय. मुंबईतील हवेचा दर्जा सुधारण्यासाठी महानगरपालिका प्रशासनानं कंबर कसली असून शहरातील अनेक बांधकाम व्यावसायिकांसह बेकरी मालकांनी प्रदूषण आटोक्यात आणण्यासाठी पुढाकार घेतलाय. पालिकेची नोटीस हाती पडताच पूर्वी लाकूड, कोळसा आणि डिझेलवर चालणाऱ्या 25 बेकऱ्या पर्यावरणस्नेही इंधनामध्ये परावर्तित करण्यात आल्या. दरम्यान शहरातील 88 बेकऱ्यांनी PNG जोडणीसाठी अर्ज केल्यामुळे लवकरच मुंबईत बेकऱ्यांमुळे होणाऱ्या हवा प्रदूषणात घट होण्याचा अंदाज वर्तवला जातोय. मुंबई शहर आणि उपनगरात सद्यस्थितीत 209 बेकऱ्या पर्यावरणस्नेही इंधनावर सुरू आहेत. मुंबई महापालिकेचे सहाय्यक आयुक्त महेश पाटील यांना एक महिन्याच्या सक्तीच्या रजेवर पाठवण्याचा निर्णय मुंबई महापालिका आयुक्त भूषण गगराणी यांनी घेतलाय. महेश पाटील यांच्यावर एका व्यावसायिकानं आर्थिक गुंतवणुकी संदर्भात अत्यंत गंभीर आरोप केलेत. तसंच या व्यावसायिकाला पाटील यांनी बाउन्सरच्या मदतीनं मारहाण केल्याचा आरोपही व्यावसायिकानं केलाय. या प्रकरणी व्यावसायिकानं पोलिसांकडे तक्रार दाखल केली. दरम्यान पाटील यांनी हे आरोप फेटाळलेत. मात्र या प्रकरणात पाटील यांचं नाव आल्यामुळे प्रशासनानं त्यांच्यावर सक्तीच्या रजेवर पाठवण्याची कारवाई केली आहे.
कांजूरमार्ग कचरा भूमीवर शुक्रवारी दुपारी आग लागली होती. संध्याकाळी 4:30 वाजताच्या सुमारास ही आग विझवण्यात आली. गेल्या काही दिवसांपासून कांजूरमार्ग कचरा भूमीबाबत न्यायालयात सुनावणी सुरू आहे. त्यामुळे ही कांजूरमार्ग कचरा भूमी चर्चेत असताना या कचरा भूमीवर आग लागल्याची घटना घडली आहे. बिवलकर कुटुंबानं नवी मुंबईतील सुमारे 5000 कोटी रुपये किमतीची सिडकोची जमीन लाटल्याचा आरोप करण्यात आलाय. अशातच या जमिनीच्या मालकी हक्काच्या निश्चितीबाबत चौकशी करण्यासाठी राज्य सरकारनं कोकण विभागीय आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत केली आहे. या समितीला अहवाल सादर करण्यासाठी 2 महिन्यांची मुदत देण्यात आली. नवी मुंबईतील या जमिनीशी निगडीत वन विभागाच्या हितसंबंधाबाबत चौकशी करून शिफारस करण्यासही समितीला सांगण्यात आलंय. रेल्वे रुळाच्या देखभाल आणि दुरुस्तीच्या कामासाठी येत्या रविवारी म्हणजेच 30 नोव्हेंबर रोजी रेल्वेच्या मध्य आणि हार्बर मार्गावर मेगा ब्लॉक घेतला जाणार आहे. मध्य रेल्वेच्या मुख्य मार्गावर छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते विद्याविहार दरम्यान अप आणि डाऊन धीम्या मार्गावर मेगा ब्लॉक असणार आहे. सकाळी 10:55 दुपारी 3:55 हा ब्लॉक घेतला जाणार आहे. तर हार्बर मार्गावर पनवेल ते वाशी दरम्यान अप आणि डाऊन मार्गावर सकाळी 11:05 दुपारी 4:05 मेगा ब्लॉक असणार आहे. ब्लॉक दरम्यान CSMT ते वाशी विभागात विशेष लोकल चालवल्या जातील अशी माहिती रेल्वे प्रशासनाकडून देण्यात आली. ट्रान्स हार्बर मार्गावर ठाणे ते पनवेल दरम्यान अप आणि डाऊन मार्गावर मेगा ब्लॉक असणार आहे. सकाळी 11:02 दुपारी 3:53 अप मार्गावर आणि सकाळी 10 वाजल्यापासून दुपारी 3:20 डाऊन मार्गावर हा ब्लॉक असणार आहे. गेल्या काही दिवसांपासून राज्यातील तापमानात वाढ झाली, त्यामुळे थंडी ओसरली असून दिवसभर उकाडा आणि उन्हाचा ताप सहन करावा लागतोय. दरम्यान पुढील काही दिवस तापमानातील चढ उतार कायम राहणार असून यामुळे थंडी काहीशी कमीच राहील असा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केलाय. श्रीलंकेत निर्माण झालेलं डिटवाह हे चक्रीवादळ भारताकडे सरकण्याची शक्यताही वर्तवण्यात आली. राज्यातील शाळांमध्ये राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020च्या अनुषंगानं त्रिभाषा धोरण कसं राबवावं, कोणती भाषा कोणत्या वर्गापासून अनिवार्य असावी, मुलांवर भाषाचा ताण टाळण्यासाठी कोणती पद्धती योग्य ठरेल आणि मातृभाषेचं शिक्षण कोणत्या इयत्तेपासून सुरू करावं अशा अनेक प्रश्नांवर शुक्रवारी यशवंतराव चव्हाण केंद्रात चर्चासत्र पार पडलं. शिक्षण तज्ज्ञ डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या अध्यक्षतेखालील समितीनं राज्यभरातील दौरे करून शेवटी मुंबईतील विविध शाळा, शिक्षक, पालक आणि विद्यार्थ्यांचं आणि शिक्षकांचं मत जाणून घेतलं. त्यानंतर त्रिभाषा धोरणांचा मुलावर ताण नको असं मत तज्ज्ञांनी मांडलंय. या बातमीसोबतच मुंबई बुलेटिनमध्ये आता इथेच थांबतोय. अशाच मुंबईतील महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi 24x7. नवा भारत, नवा विचार.